नमस्कार, तुमचं Lavanya Jewelleryमध्ये स्वागत आहे. अ, तर मला चालू करण्याच्या आधी अ, सांगायचं होतं की आपला जो लास्ट व्हिडिओ होता मंगळसूत्रामध्ये, जो कुंदनचे मंगळसूत्र आणि एडीचे जे मंगळसूत्र होते, त्यासाठी तुम्ही आम्हाला खूप भरभरून प्रतिसाद दिलात आणि आपल्याकडे भरपूर साऱ्या मंगळसूत्रासाठी बुकिंग्स आल्या, तर त्यासाठी धन्यवाद. आणि प्लस जर कोणाला अजूनही ती मंगळसूत्र बुक करायचे असतील तर त्याच्यातले काही पीसेस अवेलेबल आहेत, तर तुम्ही आम्हाला तो व्हिडिओ बघून कॉन्टॅक्ट करू शकता. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ॲड करणार आहे. तर आपण आज बघणार आहोत अ, मंगळसूत्र, ट्रेडिशनल मंगळसूत्र आणि विक्टोरियन मंगळसूत्राची व्हेरायटी आपण आज घेऊन आलो आहोत. आणि त्याचबरोबर आपल्याकडे short necklaces, invisible necklaces available आहेत. प्लस नथ घेऊन आलो आहोत, न्यू ज्या ट्रेंडिंग नथ आहेत त्यासुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि अ, अजून एक गोष्ट आहे ती म्हणजे बँगल्स. बँगल्समध्ये सुद्धा आपल्याकडे व्हरायटी अवेलेबल आहे, ती सुद्धा मी तुम्हाला एक एक करून दाखवणार आहे. आणि या नेक्स्ट ठुशी ज्या आहेत त्या अशा ह्या प्रीमियम ठुशी आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर या प्रीमियम ठुशी ज्या कोणी ब्राईड्स आहेत किंवा अ, ज्यांना एंगेजमेंटला महाराष्ट्रीयन लुक करायचं असेल, प्लस किंवा नवऱ्या मुलीची आई असेल, नवरी मुलीची आई असेल किंवा बहीण असेल, जर त्यांना नऊवारीवरती छान असा लुक करायचा असेल तर या प्रीमियम ठुशी त्या वेअर करू शकतात. तर मी एक एक करून अ, तुम्हाला ठुशी दाखवते. तर तुम्ही ही वाली ठुशी बघू शकता, सुंदर असं काम आहे ह्याच्यावरती. आणि अ, हे असे मणी लावलेले आहेत, त्यामुळे तुम्ही ही गळ्याभोवती अ, ठुशी वेअर करू शकता. छान असा लुक येईल याचा. नेक्स्ट ठुशी आहे ही, याला खाली गादी दिलेली आहे आतून, प्लस खाली हे असे मणी दिलेले आहेत आणि पिंकमध्ये अ, हे जे आहेत ते स्टोन्स लावलेले आहेत याला. प्रत्येक ठुशीबरोबर आपल्याला अ, कानातले अवेलेबल आहेत. नेक्स्ट ठुशीकडे जाऊया. ही फार सुंदर अशी, म्हणजे असं जणू असं तुम्हाला वाटेल की हे गोल्डचंच आहे असं काम केलेलं आहे. तुम्ही म्हणजे बघू शकता ह्याच्या आतमध्ये असं हे फ्लावरचं काम आहे, खूप डिटेलिंगमध्ये काम केलेलं आहे आणि ह्याच्यावरती एक पिंक असा खडा दिलेला आहे. बघू शकता ह्याचा लुक फार छान आणि असा रॉयल लुक येईल ही ठुशी जर तुम्ही वेअर केलात तर. जवळून दाखवते. आता नेक्स्ट ठुशी आहे ती गेरू पॉलिशमध्ये ठुशी आहे. ही सुद्धा फार सुंदर आणि एकदम म्हणजे प्रीमियम लुक जर पाहिजे असेल ना आणि फार युनिक असा लुक हवा असेल तर तुम्ही ही ठुशी वेअर करू शकता. ही फार ॲडजस्टेबल आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता आतमध्ये गादी सुद्धा आहे, ती बघा तुमचा गळा जसा असेल तसं ती ॲडजस्ट होणार आहे ठुशी. ही ठुशी सुद्धा फार सुंदर आहे. मध्ये ग्रीन कलरचा स्टोन लावलेला आहे आणि बाजूने पिंक कलरचे स्टोन आहेत आणि खाली असं शंख असं डिझाईन आहे, शंखची डिझाईन आहे आणि त्याच्याबरोबर खाली गोल्डन मणी लावलेले आहेत. तर प्रत्येक या ठुशीबरोबर कानातले अवेलेबल आहेत.
तर तुम्हाला यातली कोणतीही ठुशी आवडली असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि आम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. आता आपण एक नेक्स्ट ठुशी किंवा चोकर असं तुम्ही हे वेअर करू शकता, ते आपण एक एक करून बघूया. हे जे आहे ह्याला वाघलक्ष्मी असं म्हणतात. ह्याच्यामध्ये छान असे कॉइन्स दिलेले आहेत छोटे छोटे आणि हे डिटेलिंगचं वर्क आहे. मध्ये रेडमध्ये एक मणी दिलेला आहे. तर तुम्ही हे असं एका ठुशी घातल्यानंतर त्याच्या खाली हे असं वेअर करू शकता आणि त्याच्यावरती लॉंग नेकलेस सुद्धा वेअर करू शकता. ह्याचा लुक फार छान येणार आहे तुम्ही वेअर केल्यानंतर. फार युनिक असा पीस आहे हा, तुम्ही जवळून बघू शकता. फार कोरीव असं काम केलेलं आहे प्रत्येक. नेक्स्ट ठुशी आहे, ठुशी किंवा चोकर म्हणू शकता तुम्ही ह्याला. मध्ये असे बेलपान दिलेले आहेत आणि एक मध्ये सुंदर असं पेंडेंट आहे हे. प्लस ह्याला जोंधळेमणी असंही म्हणतात. तुम्ही ह्याला जोंधळेमणी असे जॉईन केलेले आहेत मागे, त्यामुळे तुम्ही गळ्याबरोबर हे असं वेअर करू शकता. नेक्स्ट आहे त्याच्यामध्येच एक छोटंसं, जर कोण लहान मुली असतील किंवा त्यांना वेअर करायचं असेल डान्ससाठी किंवा लग्नामध्ये वगैरे, आजकाल छोट्या छोट्या मुलीसुद्धा नऊवारी घालतात, तर त्याच्यावरती हे असं छान त्यांना दिसणार आहे. फार नाजूक असं आहे हे. तर हे नाजूक जर कोणाला असं एक छो कमीत कमी मिनिमल लुक करायचं असेल किंवा एक सिंगल वेअर करायचं असेल साडीवरती, जास्त हेवी नको असेल तर ते सुद्धा हे वेअर करू शकतात. नेक्स्ट आहेत त्या ठुशीच आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. आजकाल ट्रेंड आहे की एक मोठी ठुशी घातल्या त्याच्यावर एक छोटी अशी ठुशी वेअर करायचा, तर ह्या सुद्धा ठुशी आहेत आणि ह्या ठुशी तुम्ही वेअर करू शकता. मध्ये असं एक छान असं फुलाची डिझाईन आहे आणि बाजूला चटई पॅटर्न दिलेला आहे, त्यामुळे ही गळ्याबरोबर बसणारी ठुशी आहेत. लहान मुली किंवा ब्राईड्स जर त्यांना असं वेगळा लुक करायचा असेल, दोन ठुशी एकत्र वेअर करायचे असेल तर एक छोटी ठुशी आणि एक ब्रॉड ठुशी असं ते वेअर करू शकतात. त्याच्यामध्येच नेक्स्ट वेगळं आहे, ह्याच्यामध्ये वेगळं पेंडेंट आहे मध्ये. आणि जर तुम्हाला फक्त एकच ठुशी अशी वेअर करायची असेल तर हे तीन पेंडेंटवालं पण अवेलेबल आहे. तर पूर्ण असं चटई पॅटर्न दिलेलं आहे आणि प्रत्येकाला तुम्ही बघू शकता की मागे ॲडजस्टेबल दोरी आहे, तर तुम्ही ते ॲडजस्ट करू. आपण आता एक एक करून नथचे डिझाईन्स बघूया. ही जी पहिली नथ आहे ही स्टोनमध्ये नथ आहे. ह्याच्यामध्ये दोन कलर्स अवेलेबल आहेत. ही जी आहे अशी लाईट पर्पल ब्राऊन कलरमध्ये आहे ही.
नेक्स्ट ही डायमंडमध्ये अवेलेबल आहे आणि ही ग्रीन अशी सुंदर अशी नथ आहे ग्रीनमध्ये. नेक्स्ट ही अशी वेगळी अशी नथ आहे, ह्याच्यामध्ये ग्रीन अँड रेडचं कॉम्बिनेशन आहे, प्लस मोती आहेत. नेक्स्ट आहे ही, ज्यामध्ये red stone with A D stones लावलेले आहेत आणि मोतीचं कॉम्बिनेशन आहे. प्लस ही बघू शकता वेगळी अशी सुंदर नथ आहे ही. ही फ्लावर कॉम्बिनेशन मध्ये एक नथ आहे. नेक्स्ट नथ आहे ती चंद्रकोरमध्ये आहे. तर चंद्रकोर कोर जे पॅटर्न आहे ते फार आता म्हणजे ट्रेंडिंग आहे. त्याच्यामध्येच मोतीमध्ये एक नथ आहे, ही बघू शकता तुम्ही. नेक्स्ट लोटसमध्ये एक लोटस आहे, ह्याच्यामध्ये पिंक कलरचा स्टोन आहे आणि ग्रीन कलरचा फ्लावरमध्ये युनिक अशी वेगळी डिझाईन आहे. ग्रीन रेड म्हणजे कोणतीही साडी घालाल त्याच्यावरती तुम्ही हे मॅच करू शकता ही नथ ज्वेलरी बरोबर. नेक्स्ट ही नथ आहे, त्याच्यामध्ये मध्ये असं कुंदन लावलेलं आहे आणि मोतीची डिझाईन आहे. हा एक वेगळा पॅटर्न आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता गजराचा पॅटर्न आहे हा आणि खाली असं स्टोन आहे. नेक्स्ट आहे ती गोलमध्ये जी नथ आहे, ह्याचा फार युनिक असा आणि वेगळा लुक येतो. मध्ये चंद्रकोर आहे, मोतीचं डिझाईन आहे बाजूने, त्याच्यामध्येच पिंक अवेलेबल आहे आपल्याकडे. ग्रीन अँड पिंक दोन आहेत कलर्स ऑप्शन्स अवेलेबल. नेक्स्ट आहे ही, त्याच्यामध्ये राईस पर्ल्स यूज केलेले आहेत साईडने आणि मोतीची डिझाईन आहे. त्याच्यानंतर ही आहे चंद्रामध्येच वेगळी अशी विथ फ्लावर, दोन फ्लावर्स आहेत आणि साईडने मोती लावलेले आहेत. ही एक डिझाईन आहे. नेक्स्ट ही अजून एक चंद्राची वेगळी आहे, एक फ्लावर आणि चंद्र आणि विथ राईस पर्ल्स ही नथ आहे आपल्याकडे. नेक्स्ट आहे ही महाराष्ट्रीयन नथ, जी आजकाल फार आफ्टर छावा मूवी फार ट्रेंडिंग आहे. तर ही पूर्ण मोत्याची नथ अशी आपल्याकडे आहे, मध्ये हा कुंदन लावलेला आहे.
आणि नेक्स्ट ही आहे, ही गोल्डन असं ह्याचा लुक आहे आणि साईडने मोती लावलेला आहे. हे सगळे जे नथ आहेत ते तुम्ही बघू शकता, हँडमेड नथ आहेत. आणि जर तुम्हाला यातली कोणतीही नथ आवडली असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि आम्हाला व्हॉट्सॲपवरती मेसेज करा आणि तुमची आवडीची नथ बुक करा. आपण आता नेक्स्ट एक एक करून बँगल्सची व्हरायटी बघूया. तर आपण पहिला गोल्डन बँगल्सपासून स्टार्ट करूया. हे तोडे आहेत, छान असं ह्याच्यामध्ये पिंक स्टोन्स जॉईन केलेले आहेत, स्क्रूवाले तोडे आहेत हे बघू शकता. छान अशी डिझाईन आहे, प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे हे तोडे, मायक्रो पॉलिश्डमध्ये. ह्याच्यामध्ये आपल्याकडे सर्व सायझेस अवेलेबल आहेत, two by four, two by six, two by eight. एक सिंगल तोडेसुद्धा साडीवरती तुम्ही सिंगल सिंगल एका हातामध्ये हे घालू शकता किंवा ग्रीन बँगल्स पेअर करू शकता याच्याबरोबर. नेक्स्ट आहे ते शाही तोडे आहेत, त्याच्यामध्ये एक नॉर्मल क्वालिटी आहे. तर हे जे आजकाल ब्राईड आहेत ज्यांना नऊवारीवरती लुक करायचा असेल ट्रेडिशनल असा, तर त्यासुद्धा वेअर करू शकतात. डिझाईन बघू शकता तुम्ही याची. नेक्स्ट आहे त्या वेगळी अशी गोल्डनमध्ये एक डिझाईन आहे, तर अशा गोल्ड असा लुक येणार आहे याचा, प्युअर गोल्ड असल्यासारखंच हे वाटतं घातल्यावर. नेक्स्ट एक कंप्लीट शाही तोडे जे छावा मूवीमध्ये वेअर केलेले रश्मिका मंदानाने ते आहेत हे. फार वेगळे आणि वजनासाठी पण थोडे हेवी असे आहेत, तर ह्याचा फार सुंदर लुक येईल जर तुम्ही नऊवारीवरती वेअर केलात तर ग्रीन बँगल्स बरोबर. ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे two by four, two by six, two by eight या साईजेस अवेलेबल आहेत. नेक्स्ट आहेत मोतीमध्ये. मोतीमध्ये आता सध्या आपल्याकडे हे दोन व्हरायटी अवेलेबल आहेत, बघू शकता. यासुद्धा प्रीमियम क्वालिटीच्या बँगल्स आहेत. नेक्स्ट हे तोडेसारखे आहेत, हे सुद्धा तुम्ही असे सिंगल असे वेअर करू शकता. मध्ये पिंक स्टोन्स आहेत आणि फ्लावरची डिझाईन आहे. फार सुंदर असे तोडे आहेत हे. याला सुद्धा स्क्रू आहेत, या दोन बँगल्सला स्क्रू आहेत, या बँगलला सुद्धा स्क्रू आहेत आणि हे असे डायरेक्ट घालायचे बँगल्स आहेत.